नमस्कार मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर येथील छावणी म्हैस बाजारात आपण पुन्हा एकदा आलेलो आहोत. मित्रांनो, भरपूर दिवसानंतर आज पुन्हा एकदा येथे आलेलो आहोत मित्रांनो. तर मित्रांनो, आपण पाहू शकतात येथे सध्या बाजार चांगला भरतो आहे. ठीक आहे, तरी थोडा टाईटच आहे बाजार. आपण पाहू शकता चांगलं चांगल्या म्हशी येत आहेत, दुधाच्या म्हशी, भाकड म्हशी, गाभण म्हशी. तुम्हाला येथे सर्व म्हशी बघायला मिळतील. तसेच वगारी पण येतात, पण काही प्रमाणात येतात. एवढ्या वगारी येत नाही, जास्त प्रमाणात येत नाही वगारी, तरी येतात.
टाकून द्यायचं.
तुम्ही पाहू शकता मित्रांनो, या सर्व म्हशी या दुधाच्या म्हशी आहे.
परवडते का? परवडते म्हणजे खूप परवडते.
गुरुवारी हा बाजार भरत असतो मित्रांनो. संभाजीनगरमध्ये छावणी येथे सेंट्रल बसस्टँडच्या पाठीमागे हा बाजार भरतो. एकदा अवश्य भेट द्या.